पुण्यामधून ड्रग्ज प्रकरणानंतर मुख्यमंत्र्यांनी अनधिकृत बांधकामांवर बुलडोझर चालवण्याचे आदेश दिल्यानंतर Pune महानगरपालिका ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्याच्या बावधन आणि पाषाण परिसरामध्ये राज्य उत्पादन शुल्क आणि Pune महानगरपालिका यांची संयुक्तरित्या कारवाई करत बेकायदा हॉटेल्स आणि बारवर बुलडोझर चालवण्यात आलाय. साधारणपणे पंचवीस हजार स्क्वेअर फूट बांधकाम तोडण्यात आलंय, तर बारा ठिकाणी कारवाई करण्यात आल्याचं Pune महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
स्क्रिप्ट नाही केलेलं, फक्त त्या चंद्रकांत पाटलांचा बाईट लिहून ठेवलेला आहे.
तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, ड्रग्ज प्रकरणानंतर आता मुख्यमंत्र्यांनी अनधिकृत बांधकामांवर बुलडोझर चालवण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्यानंतर Pune महानगरपालिका ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे.
हो, मला सांगितलं त्यांनी अँगल, पण मला फक्त म्हणले की हे दोन बाईट करून ऑफिसला दे आणि ते दोन बाईट ते मोठे, बाकीचं मी करतो. हो हो
दरम्यान याच संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी, पाहूयात.
हां, स्क्रिप्ट नाही केलेलं. Pune महानगरपालिका आणि राज्य उत्पादन शुल्क यांची एकत्रित या ठिकाणी कारवाई सुरू आहे. खरं तर कालपासून या कारवाईला सुरू झाले. आज दिवसभरात दोन हजार स्क्वेअर फूट या ठिकाणी जे बांधकाम आहे ते फोडण्यात आलेले आहेत. आपल्या सोबत काही अधिकारी आहेत. सर, काय सांगताल, आज किती तोडण्यात आलेले आहे?
सकाळपासून तीन हॉटेलवरती कारवाई झाली. पंचवीस हजार स्क्वेअर फुटाच्या आसपास पाडलेला आहे. आता ही इस्कोबार ही तिथेही कारवाई सुरू आहे. ते स्टेट एक्साईज डिपार्टमेंटने ह्याला सील केलेलं होतं मेमध्ये, त्यामुळं मध्ये ह्याच्यावर कारवाई करता आली नाही. तर आता ते सील त्यांच्या समक्ष ते त्यांचे अधिकारी आलेले आहेत. ते सगळी कायदेशीर प्रोसिजर पूर्ण करून आम्ही कारवाई करीत आहोत.
म्हणजे आज जवळ जवळपास एक दोन हजारच्या आसपास बांधकाम पाडण्यात येईल.
नाही नाही सकाळपासून पंचवीस हजार स्क्वेअर फूट पाडले आणि आता आपलं साधारण किती होईल, आठ ते दहा हजार स्क्वेअर फूट यांचं बांधकाम आहे, ते बी आम्ही पाडतोय.
या ठिकाणी तुम्ही पाहताय की जवळपास दोन हजार स्क्वेअर फूटच्या वरती या ठिकाणी बांधकाम महानगरपालिकेकडे पाडण्यात आलेलं आहे. बावधन आणि पाषाण परिसरातला हा प्रसिद्ध जो बार आहे तो या ठिकाणी तोडण्यात काम सुरू आहे. आणि खरं तर ही कारवाई जी आहे ही राज्य उत्पादन शुल्क आणि Pune महानगरपालिका हे एकत्र मिळून या ठिकाणी कारवाई करत आहेत. सकाळपासून बारा ठिकाणी यांनी कारवाई केलेली आहे. तर काल जवळपास अडतीस हजार स्क्वेअर फूट त्यांनी बांधकाम तोडलेलं आहे आणि आज या ठिकाणी पंचवीस हजार स्क्वेअर फूट तोडताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकूणच जर पाहिलं तर आता Pune महानगरपालिका आणि राज्य उत्पादन शुल्क हे एकत्रच या ठिकाणी कारवाई करताना पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांगोसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.
Zee twenty-four Taas.